बोल की. नमस्कार, मी तुळशीराम शेळके, आपण पाहताय Maharashtra Jivan News. आज या लातूरमध्ये रिंग रोड पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर चौकामध्ये आम्ही उभा टाकलेलो आहोत आणि सामान्य धनगर समाज हा आज रस्त्यावर उतरलेला आहे. त्याचं कारण म्हणजे धनगर समाजाला गेल्या अनेक वर्षापासून आरक्षण अंमलबजावणीपासून वंचित ठेवलं गेलेलं आहे. धनगराच्या हक्काचं आरक्षण धनगरांना दिलं जात नाही, कुठलं तरी दुसरंच आरक्षण देऊन धनगराची दिशाभूल केली जाते आणि याचा एक उद्रेक म्हणून आज हा धनगर समाज बांधव रस्त्यावर उतरलेला आहे. आज रास्ता रोको केलेला आहे. आपण पाहू शकता जिल्ह्यामधून जाणारे प्रमुख चारही रस्ते या धनगर समाज बांधवांनी अडवलेले आहेत आणि जोपर्यंत त्यांच्या मागण्या मान्य होणार नाहीत तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही असा पवित्रा इथल्या धनगरांनी घेतलेला आहे. काय सांगाल, कशा पद्धतीचं आंदोलन आहे, आपण का रस्त्यावर उतरलात?
धनगर जमात ही भटकी जमात आहे आणि घटनेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी धनगर जमातीला STचं आरक्षण दिलेलं आहे. पण ही 70 ते 75 वर्षापासून राजकीय नेते STचं आरक्षण आपलं धनगड आणि धनगर र आणि डचा गोळ करून राजकीय नेते धनगर समाजाला STचं आरक्षण देत नाहीत. आणि अनिलजी गोयकर आणि चंद्रकांतजी हजारे हे 15 दिवस झाले उपोषणाला बसलेले आहेत. त्यांच्या समर्थनार्थ आज आपलं रस्ता रोको आंदोलन सुरू आहे. सर्वप्रथम खिल्लारे कुटुंबाचं जात प्रमाणपत्रही रद्द झालं पाहिजे. फक्त आमची ही सर्वप्रथम हीच मागणी आहे, खिल्लारे कुटुंबाचं जात प्रमाणपत्र रद्द झालं पाहिजे आणि त्यानंतर धनगर ही या जमातीला STमधून समाविष्ट करून घेतलं पाहिजे.
धनगर समाजाला ST प्रवर्गामध्ये समाविष्ट करून घेतलं पाहिजे. आमची नवीन मागणी नाही तर आमचं आहे ते आरक्षण अंमलबजावणी करावी असंही म्हणणं आहे. इथं अजून काही युवक आलेले आहेत. काय सांगाल, कशा पद्धतीचं आंदोलन आहे, आपण का रस्त्यावर उतरलात?
रस्ता रोको आंदोलन धनगर समाजाला ST मध्ये प्रवर्गामध्ये एका समाविष्ट करून घ्यावं. आम्हाला ऑलरेडी दिलेला आहे 36व्या नंबरवर, तरी या सरकारनं आम्हाला न्याय द्यावा धनगर समाजांना एवढीच.
धनगर समाजाला न्याय द्यावा. बाळा, तू कितवीला आहे शाळेमध्ये? पुढे ये, पुढे पुढे. कितवीला आहेस तू शाळेमध्ये?
मी नववीला.
का आलास इथं रस्त्यावर, का उतरलास आज?
आम्हाला आरक्षण पाहिजे.
आरक्षण तर आहे की
को अजून अंमलबजावणी झालेली नाही आणि त्या सरकारनं आम्हाला दिलेलं नाही अजून.
अंमलबजावणी झालेली नाही. कोणतं आरक्षण पाहिजे?
धनगर.
हो, धनगर आहे, पण कुठलं आरक्षण, कुठला प्रवर्ग?
ST आरक्षण, ST.
ST म्हणजे तुम्ही आदिवासी आहेत.
हां.
आम्ही आदिवासी आहेत असंही म्हणणं आहे. आम्हाला आरक्षण दिलं पाहिजे. बरं, मला एक सांगा, जर आपल्या आरक्षणाकडे, आपल्या या आंदोलनाकडे जर सकारात्मक दृष्टिकोनातून सरकारनं नाहीच पाहिलं तर पुढची दिशा आणि दशा काय असणार आहे?
आम्ही पुढची दिशा तीव्र आंदोलन आणि तीव्र आंदोलन करणार आहोत. पूर्ण महाराष्ट्रभर तीव्र आंदोलन केलं जाईल.
महाराष्ट्रभर तीव्र आंदोलन केलं जाईल. धनगर समाज हा दऱ्याकोपऱ्यामध्ये राहणारा, दऱ्याखोऱ्यामध्ये आपली मेंढरं घेऊन भटकंती करणारा समाज आहे. तो खऱ्या अर्थाने तो आदिवासी आहे आणि या आदिवासी धनगर समाज बांधवाला आरक्षणाची अंमलबजावणी करावी. देशामध्ये प्रत्येक राज्यामध्ये धनगर हा आदिवासी आहे, परंतु महाराष्ट्रामध्ये धनगर हा आदिवासी नाही. महाराष्ट्रामध्ये धनगराला NTचं आरक्षण आहे, केंद्रामध्ये OBCचं आहे आणि घटनेमध्ये मात्र NTचं आहे. हे तीन तीन आरक्षण एकाच जमातील आहेत, त्याच्यामुळं आमची मोठ्या प्रमाणात दिशाभूल होत आहे. यामुळे आमचा धनगर समाज बांधवाचा अतोनात शैक्षणिक, सामाजिक आणि राजकीयदृष्ट्या नुकसान होत आहे. त्यामुळं आम्हाला आरक्षणाची अंमलबजावणी तात्काळ करावी अशी मागणी या समाज बांधवाची सरकारकडे आहे. पण सरकार त्यांच्या मागण्याकडे सकारात्मक पाहतंय का हे मात्र आपल्याला लक्ष ठेवावं लागणार आहे. कॅमेरामन आदित्य वसाळेसह मी तुळशीराम शेळके, महाराष्ट्र जीवन न्यूज, लातूर.